महाराष्ट्रात अवेळी पडणारा पाऊस सुरू आहे. पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. सध्या कधी काय होईल सांगता येत नाही. मे महिन्यामध्ये लग्नाची तीत असताना आता गुडघाभर पाणी लग्न कार्यालयात साचलेलं आहे आणि अशा पावसामध्ये रमाई आंबेडकरांची ही स्मृती दिन होतोय. खरं म्हणजे या प्रसंगी मला रमाईच्या लग्नाची आठवण झाली की बाबासाहेब रमाई अशाच पावसामध्ये भायखळाच्या त्या माशाचं मी की खास गेलतो बघायला मी ते तिथं नाक दाबून आतमध्ये जाऊ शकत नाही, एवढी एवढी दुर्गंधी असते. तुम्ही कधी जावा माशाळी, तिथं पार चपल्या घेऊन असं पॅन्ट वर करून जावं लागतं नाही का. पण त्या भायखळ्यामध्ये पाटावर उभं राहून पाऊस पडतोय, पाणी वाहतंय, प्रचंड घाण आहे आणि त्या भायखळाच्या त्या भाजी मंडईमध्ये बाबासाहेबांचं लग्न झालं. तो काळ कसा होता आणि आज काळ कसा आहे. म्हणजे बाबासाहेबाला हॉल घेता येत नव्हता, त्यांच्या आईवडिलांना हॉल घेता येत नव्हता. कुठं करायचं तर ते मंडईमध्ये करून टाकू, काय त्याचंही भाडं नसेल काही नसेल नाही का. हं? आणि म्हणून पाऊस आल्यानंतर ती आठवण मला आली की भाजी मंडईमध्ये पावसाळ्यात लग्न आणि आता गुडघाभर पाणी, लाखो रुपये भरलेत हॉलला, पाच पकवान केले सगळे वायाला. काही नाही, त्यावेळेस जेवण ठेवलं होतं की नसेल मला माहीत नाही, पण थाटामाटात ते लग्न झालं आणि आपल्या आयुष्याचं कल्याण झालं नाही का. आणि म्हणून या ठिकाणी अनेक लोकांनी महामाता रमाईबद्दल अनेक चांगली माहिती सांगितलेली आहे. खरंच आपल्याला सगळ्याला रमाई माहिती आहे, किमान बौद्ध समाजातल्या तर प्रत्येक माणसाला रमाई आता समजलेली आहे. बाबासाहेबांची दोन लग्न झाली होती ही विश्वाला सगळ्याला माहिती आहे. त्यामुळं बाबासाहेबांच्या रमाई, त्यानंतर बाबासाहेबांच्या दुसऱ्या पत्नी माईसाहेब, या दोन्ही पत्नीवर बाबासाहेबांनी जीवापाड प्रेम केले. बाबासाहेबाचं मृत्यूच्या शेवटच्या दिवसाचं त्यांनी एक पत्र लिहिलं होतं शिव, आणि सकाळी ते वारले. ते पत्र जर नीट आपल्या हातात आलं असतं त्यावेळेस ते पत्र जर नीट प्रसिद्ध झालं असतं तर कदाचित तुम्हाला माई ह्या कळाल्या असत्या की बाबासाहेब माईबद्दल नेमकं काय म्हणत होते. त्यांनी माईची जी उपमा केलेली आहे, जेवढी रमाईची केली तेवढी माईची देखील केलेली. पण आपण खूप करंटे निघलो असं म्हणायला हरकत नाही. आपल्या डोक्यात लगेच काहीतरी जातं नाही का, आपण लगेच कोणाच्या तरी सांगण्यावरून ह्याच्यावरून होतो. पण कधीतरी निसर्ग मानणारा मी माणूस आहे, देव मानत नाही, निसर्ग मानणारा मी माणूस आहे. काळ परत येत असतो, सत्य लपत नसतं, सत्य कधीतरी कळत असतं. म्हणून बाबासाहेबांनी ज्यांच्यावर प्रेम केलं त्यांना आपण बाजूला टाकण्याचा आपल्याला अधिकार नाही. म्हणून माता रमाई आम्हाला तेवढ्या प्रिय आहे, तेवढ्या माई बी आम्हाला प्रिय आहे. आम्ही भेद करू शकत नाही. म्हणून या ठिकाणी माता रमाईचा त्याग आहे, आपण नंतर माईचा देखील बघितलेला आहे, खांद्याला खांदा लावून त्या राहिलेल्या आहेत. म्हणून या ठिकाणी विठ्ठल म्हणाला की रमाईची जे स्मारकापासून मी याचा साक्षीदार आहे. त्या सगळ्या गोष्टी सांगितल्यात, काही गोष्टी बोलण्यासारख्या आहे, काही गोष्टी बोलण्यासारख्या नाही. पण स्मारक झालं ही गोष्ट सत्य आहे, पुतळा बसला ही गोष्ट सत्य आहे. खटके उडत असतात, भांडं लागत असतं, घर बांधताना वाद होतात, सहज होणार नाही, पण संघर्षातून हे झालेलं हे मात्र अत्यंत विनम्रपणे सांगायला पाहिजे. पण आज या वाडिया चौकामध्ये, आता त्याला रमाई चौक म्हणतात, आज त्याला रमाई स्मारक म्हणतात. देशातला कुठलाही नागरिक विमानाने जात असेल तर तो रमाईला वंदन केल्याशिवाय पुढे जाणार नाही, अशा ठिकाणी हा पुतळा बसलाय. आणि म्हणून या ठिकाणी रमाई आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहात व्हावी अशी माझी देखील भावना असते. परंतु मी आंबेडकरी चळवळीतला एक खूप छोटा कार्यकर्ता आहे. विठ्ठलला माहिती आहे, मी आमच्या बीसी गटाचे संस्कार आहेत, एल एस सोनकांबळे आमचे गुरु आहेत. आणि बीसी गटातून आम्ही आल्यामुळं आम्ही का खूप चालून सकाळून आलेलो आहे. माझ्या जागी दुसरा कोण असता तर तो कुठंतरी वायाला गेला असता नाही का असं. परंतु आम्ही वादळ पावसात बी टिकून आहे. त्याचं कारण आहे की आमच्यावर संस्कार हे शासन सभेचे, बीसी गटाचे आणि त्या काळातल्या जुन्या कार्यकर्त्यांचे आहे. म्हणून लय लोकांना वाटतं अरे हे कार्यकर्ते एवढे कडक का कडक असे, विठ्ठल बी त्याच वर्गातला आणि मी बी त्याच वर्गातला आहे, <laughs> की एकाच वर्गातले आम्ही विद्यार्थी आहोत. त्यामुळं या वर्गामध्ये जे जे शिकले ते बिलकुल नाही. भीमराव मरियप्पा कांबळेंची आठवण होते की ते त्या काळामध्ये बी सी गटामध्ये एक नेते होते आणि मी त्यांचं भाषण ऐकायचो. ते जेव्हा आम्ही भारतीय पॅन्थर पॅन्थर उघडली ते आमच्या वस्तीत आले आणि माझ्या आईला म्हणाले, माझी आई भाषणाला बसली होती आणि आम्ही पॅन्थर स्थापन केली होती. त्यांना लय राग आला सगळ्यांना, म्हणले हे ठिगळा लावलेला झेंडा नाही पाहिजे, एकच अशोक चक्रांगी निळा झेंडा पाहिजे आणि तुझे पोरं तुम्ही काय करता हे बरोबर नाही. आणि माझी आई मला घरी आली, ते मी भाषण आपण लपून ऐकायचो यांचे भाषण, ते कन्नडमध्ये बोलत होते. ही नोड लक्ष्मीबाई नेने हेळतेन, हां लक्ष्मीबाई नेने हेळतेन, नी हुडगी त्या तुझ्या मुलाला समजून सांग, जर आम्ही असे टुचकी वाजवलं ना छान्या पुटाण्याच्या टरपाल्यासारखं उडवून लावल. काय माझी आई घरी आली, अरे बाबा ते भीमराव मरियप्पा कांबळे असा बोललाय ते सगळं सोड. एवढी या लोकांची दहशत वळणी बांधण्यासाठी, काठी घेऊन सरळ करण्यासाठी होती आणि त्यांचं त्यावेळेचं मार्गदर्शन होतं. त्यामध्ये आम्ही काम करता करता मोठे झाले ना, कुठली करोडपती, कुठली संपत्ती, कुठं कोणी घरात आमदार नाही, खासदार नाही, नि कॉर्पोरेटर नाही, कोणी नाही. कष्ट करता करता इथपर्यंत आलेली गाडी आहे. उपमहापौर सुनीता ॲक्सिडेंटमध्ये झाली काय ते आपल्या बाबासाहेबांच्या कृपेमध्ये कदाचित मी अधिक काम करत असेल. निसर्गाला वाटलं असेल हा लयच आंदोलने करतोय, मोर्चा करतोय, एल एसला निवडून आणते, चंद्रकांताला निवडून आणते, एकदा ह्यालाही संधी द्या, असं निसर्गाला, रमाईला, बाबासाहेबाला वाटलं असून म्हणून ती संधी माझ्या पत्नीला त्या माध्यमातून मिळाली. हे सगळे क्रेडिट रमाई बाबासाहेबाला जातं. आणि म्हणून देव काय देत नाही, देव काय देत नाही. मी सकाळीच एका ठिकाणी बोललो की देव हा माणसात असतो. आपण म्हणतो मग देवासारखा धावून आला, देवासारखा उभा राहिला. ही जी देवासारखी उभा राहणारी माणसं असतात ही आपल्यातलीच कोणीतरी असतात की संकटाकाळी उभा राहतात, तो आपला देव. गाडगे बाबा म्हणतात की देव मंदिरात नाही, देव गाभाऱ्यात नाही, देव त्या पुजाऱ्याच्या पोटात आहे. देव काय शिंबूड काढत नाही, सर्दी झाली तर नाक पुसत नाही, तो त्याच्या इथला निवत खात नाही. मग देव कुठं आहे तर देव विठ्ठलमध्ये आहे. देव कुठे आहे तर देव बाबासाहेबामध्ये, माणसात देव आहे.
या देवासारख्या माणसांनी आपलं कल्याण केलं, नाही तर कुत्रं विचार नसतं आपल्या आयुष्याला. ही देवासारखी माणसं कोण कोण आहे? तर शाहू महाराज देवासारखा माणूस, ज्यांनी बाबासाहेबाला एज्युकेशनला मदत केली ती सयाजीराव गायकवाड देवासारखा माणूस, महात्मा फुले देवासारखा माणूस, सावित्रीबाई फुले देवासारखे माणूस, बाबासाहेब आंबेडकर देवासारखा माणूस, रमाई आंबेडकर देवासारखा माणूस, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे देवासारखी माणसं, माता जिजाई देवासारखी माणसं, तथागत गौतम बुद्ध देवासारखा माणूस, ज्यांनी देव नाकारला पण देवासारखा माणूस, की ज्यांनी मार्ग दाखवला, जे मार्ग दाखवतात या रोडने जाऊ नको, या रोडने गेला तर तुझं कल्याण होईल, या रोडने गेला तर तुझं ॲक्सिडेंट, योग्य मार्गदर्शन करणारे हे विश्वातले एकमेव महामानव ते तथागत गौतम बुद्ध, ते देवासारखे माणूस. तुकाराम महाराज देवासारखा माणूस, ज्ञानेश्वर माऊली देवासारखा, कबीर देवासारखा. ज्यांनी ज्यांनी माणसाची बाजू मांडली, ज्यांनी ज्यांनी माणसासाठी काम केलं, ज्यांनी ज्यांनी अंधश्रद्धा श्रद्धा मुक्त केली, ते सगळे देव. आपल्या देवाऱ्यात हे देव पाहिजे की ज्यांनी आपल्यासाठी काहीतरी केलंय, ज्यांनी काहीच नाही केले ते आपल्या देवाऱ्यात घुसले आणि वाटोळं करून बसले. आणि आपल्या देवाऱ्यात रमाई पाहिजे नाही का, आपल्या देवात हे देव पाहिजे. आणि म्हणून दहा आपण करतो, दहा दिवस काही नवरात्र येते बघा, काय बायकाच्या साड्या, अरे बाप रे बाप, देवीने कुठली साडी घेतली की रस्त्याने त्याच गुलाबी साड्या दिसतात. अरे डोक डोक्याला तापच होतो हे बघून. महापालिकेत गेलं की सगळ्या अशा गुलाबी साड्या, निळ्या साड्या, वेगळ्या साड्या, दहा दिवस साड्या. आता हे ज्या देवी सगळ्या आहेत दहा दिवसाच्या, या देवी कुणी पाहिल्यात का? हात वर करा. पाहिल्या असेल तर मी त्यांना आत्ता माझी अख्खी प्रॉपर्टी सगळी देऊन टाकल, सगळी सगळी. फक्त ह्या दहा देवी तुम्हाला भेटल्या कुठं? कधी भेटल्या का? संतोषी माता भेटली का? भेटली का कधी? लक्ष्मीबाई कधी? माझ्या आईचं नाव लक्ष्मीबाई, आयुष्यभर भिकारी काम करण्यात गेलं. तिच्या आईला म्हणलं तुझं नाव लक्ष्मीबाई ठेवलंय आणि दुसऱ्याच्या दारात भांडे घासते माझी आई. अरे म्हणलं काय करामती नाव आहे. ती लक्ष्मीबाई तरी माझ्या आईला म्हणलं तुला भेटली का? ती म्हणली नाही भेटली. लक्ष्मीबाई, येड्याबाई, अरे बापरे बापरे बापरे, हे सगळे दहा देवी हे कोणाला भेटले का? नाही भेटले. या दहा दिवसात काय केलं पाहिजे? दहा दिवसात एक दिवस यशोधरा बुद्धांच्या आईला बसवलं पाहिजे.
एक दिवस जिजाबाईला बसवलं पाहिजे, एक दिवस रमाईला बसवलं पाहिजे, एक दिवस सावित्रीमाईला बसवलं पाहिजे, एक दिवस फातिमा बेगला बसवलं पाहिजे. हे आपल्या देव्या ह्या आहेत हो, ज्यांनी आपल्यासाठी रक्त झिजवलं त्या आपल्या देव्या. त्या देव्या सोडून आपल्या बायकाला सांगा, ज्यांनी काही तुमच्या आयुष्यामध्ये केलं नाही त्यांच्या नादाला लागण्यापेक्षा आपण आपल्या ह्या दहा देव्या ज्यांना आपल्या डोळ्यांनी पाहिलं, आपल्या आजोबा पंजोबांनी पाहिले ना, रमाईला पाहिले, जिजाईला पाहिले, सगळ्यांना पाहिले, त्यांचा इतिहास आहे, जो डोळ्यांनी पाहिलेला इतिहास आहे, जो भारतामध्ये आहे, बुद्धाला पाहिलेले लोक आहे त्यांचा इतिहास आहे, त्यांच्या पत्नीला पाहिलेले, त्यांच्या आईला पाहिलेले, हा इतिहास आहे. ह्या देव्या आपल्या दहा दिवस त्यांच्या नावाने साडी घालायची आणि त्यांची पूजा करायची की हा हाच माझ्या देवीचा दिवस आहे. एक दिवशी मला असं वाटतं, एक दिवशी इथंच मंडप टाकावा आणि दहा दिवस एक एक देवीची पूजा करावी आणि त्याची आरती करावी. काय? आणि म्हणून या ठिकाणी आपण सुरू करावं, विरोध कशाला करायचा, पर्याय सुरू करा, पर्याय रेष मारा. त्या रेषेला पुसत बसण्यापेक्षा आपलं आयुष्य घालू नका, ते वाटोळं होतं. पर्याय रेष काढा आणि पर्याय व्यवस्था करा, पर्याय देवी दहा देवी करा. आपले लोक बायका बरोबर बाजूला येते, ज्यांच्या अंगात येतंय दहा दिवसामध्ये. कधी कधी मला वाटतं त्यांनाही काही चॉईस आहे का नाही त्या देवाला बी, काय मारा मागायच्याच घरात साला देवी अंगात येत. हा, आमच्या जिथं मटण खातोय तिथंच देव घुसतोय. ते सदाशिव पेठमध्ये घुस जरा, नारायण पेठमध्ये घुस जरा, हा तिकडं घुसला पाहिला देव बी आमच्या घरामध्ये तिकडं उपास मार लेकराचा करून. आणि म्हणून या ठिकाणी एक प्रयोग असा करूया की त्यांना त्यांचं करू द्या, आपल्याकडं खूप आहे पण आपण शोधत नाही, आपण शोधत नाही. तुम्ही एक भाग केला, आम्ही जयंत्या सुरू केल्या केल्या ना, आम्ही बाबासाहेबांची जयंती, अण्णाभाऊंची जयंती, शाहूंची जयंती, छत्रपती शिवाजी, हे अशी जयंत्या जोरात एकदम. माझ्याकडे शिवाजी महाराजांची जयंती असते, माझ्या चौकामध्ये असा शिवाजी महाराज उभा करतो मी, असा असा बाबासाहेब आणि असा फुले उभा करतो, म्हणतो हे बघा आपण सुरू करूया शिवाजी महाराज, अण्णाभाऊ आपण करतोयच, पण आता रस्त्यावर जोरदार. आणि तेव्हा हे खरं कळलं लोकाला की हे सगळे वैभव हे या लोकांनी भारत बनवलेला आहे, या लोकांनी विश्व बनवलेलं आहे, या लोकांनी मानवतेच्या कल्याणासाठी काम केलेलं आहे, हे खरे आमचे दैवत आहे. त्या दैवतापाशी मान झुकली पाहिजे. ज्यांना आपण बघितलं नाहीये, ज्यांना आपण कधी वास देखील त्याचा घेतला नाहीये, ते कधी दिसले नाहीयेत, त्यांच्यासाठी आपलं आयुष्याचं वाटोळं करण्यापेक्षा ज्यांनी आपल्यासाठी त्याग केलाय त्या त्याग करण्याला महामानवाला डोक्यावर घेऊन नाचलं पाहिजे, डोक्यात घेतलं पाहिजे. आणि म्हणून ज्यांना कधी कधी म्हेतर समाज, गरीब समाज, आमचे गरीब गरीब लोक आता आता मध्यंतरी दोन वर्ष झाले भलतीकडेच लागलेत नादाला. अरे मी त्यांना म्हणलो, अरे बाबासाहेब तुझ्या आयुष्यात नसताला अरे तुझं कल्याण तरी झालं असतं का? तू शिकला तरी असता का? तुझ्या देवाऱ्यामध्ये जे लोक आहेत ते कधी तुझ्या मदतीला तरी आलेत का? गावा कुसा बाहेर कुत्रेगत मारतात तुला, त्यावेळेस मांगाचं पोरग जेव्हा मार खातं तेव्हा महाराचं पोरग त्याला मदतीला जातं, तिसरं कोणी मदतीला जात नाही. आज बी या विश्वामध्ये एज्युकेशनचं प्रमाण खूप कमी आहे, गरिबाचं प्रमाण खूप कमी आहे. आणि म्हणून एज्युकेशनचं प्रमाण वाढलं पाहिजे. माणूस शहाणा झाला. मी आता आमच्या घरामध्ये आईच झाले, आमची मुलगी शिकले, आम्हाला सांगितलं पप्पा असं नाही इथं करा, आम्ही अडाणी अंगठा बहादूर. तर दोन मी संपवतो, तुमचा सत्कार करतो. आम्हाला आईबापांनी सांगितलं, अडाणी आम्ही, कळायचंच नाही कोणाला वोटिंग करायचं कळत नाही, काय खायचं कळायचं नाही, काय प्यायचं का, पुस्तकच नाही वाचली कोणी, पुस्तकं त्यांच्या आयुष्यात नाही आली, ज्यांनी एज्युकेशन केलं नाहीये, ज्यांनी शिकलं नाहीये, काय ते माणसाच्या कानावर जे येईल तेच हा करणार. शिकले की ते घर मोठं होणार, शिकले की त्या घराचा विकास होणार. म्हणून जे जे शिकले त्या त्या घराचा विकास. मी मुस्लिम समाजाला सांगतो, मुलांना शिकवा, शिकवलं पाहिजे. शिकले तर शहाणे होणार, शिकले तर जमात मोठी होणार, तिला कळणार खरं वाईट काय सगळं समजणार. म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. वारेसाहेब शिकले आहे का ना, आता सगळे सुलूट मारतात, खालून वरपर्यंत सगळे सुलूट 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 सुलूट. हा कुत्र विचरत होता आमच्या आयुष्याला. शिकले, शिकून त्या गादीवर बसले. मातंग समाजाचा एक साधा कार्यकर्ता, एक I S होतो, हा, आणि सगळे आता हाताखाली काम करतात. बरं वाटत असेल का? पण नाही, शिक्षण किती मोठं आहे. चांगले चांगले ज्यांना जवळ घेतलं नाही त्या सुलूट मारतात. ही बाबासाहेबांच्या शिक्षणाची कला आहे. आणि या देशामध्ये सगळ्यांनी लक्षात ठेवावं माझ्यासह की तुमचं आमचं कल्याण झालं असेल पूर्ण, ते केवळ भारतीय संविधानामुळे झालेलं आहे. आणि म्हणून जोपर्यंत संविधान आहे तोपर्यंत आपण सन्मानाने ताटमानाने जगत राहू, एवढ्या या ठिकाणी पुन्हा सांगतो. दहा दिवस मी सांगितल्याप्रमाणे दहा दिवस दहा आपल्या महिला, परत एकदा सांगतो, यशोधरा, जिजाई, सावित्रीमाई, फातिमा बेग, रमाई, मदर तेरेसा, मुक्ता साळवे, परत त्या महात्मा फुलेंना शिव घरामध्ये होते तेही फातिमा बेग पासून या आपल्या दहा महिला आहे. या दहा दिवसात मंडप टाकायचा आणि रोज एक महिला बसवायची, जिजाई बसवायची आणि सगळ्याला म्हणायचं या पूजेला. आमच्या या महिला आहेत की ज्यांनी आमच्यासाठी काहीतरी केलंय. म्हणून रमाई आंबेडकरांच्या स्मृती दिनानिमित्ताने आपण जाहीर करून टाकू की दहा दिवसाच्या देव्या आमच्याकडे बसणार आहे, सगळ्यांनी आरत्याला यावं. काय म्हणून यशोधरापासून तर फातिमा बेग पर्यंत आमच्या देव्या बसतील आणि त्यांनी काय काय दिलंय या देशामध्ये ते सांग सांगायचं काम आपण करायचं. ह्यांनी दिले का? लक्ष्मीने काय दिले का? नाही दिलं. मग जि जिजाईने काय दिलंय हे सांगायला पाहिजे. आणि हे सांगितल्यानंतर तुमच्या डोक्यात जाईल, सगळ्यांच्या बहुजनांच्या डोक्यात जाईल, त्यांना कळेल की अरे ही खरी गोष्ट आहे, हे खरं केलं पाहिजे. तशा पद्धतीने आपण रमाईची जयंती करूया, स्मृती दिन करूया. आणि मी विठ्ठलला सांगतो पुढच्या वेळेस रमाई आंबेडकर कधी काय काय मी बाबासाहेब घेतलाय, तुम्ही रमाई घेतली, मग ते करतात रमा करतात, विठ्ठल करतात. आता मी संविधानाचं काम घेतलंय, साहेब मला मदत करतात, संविधानाची रॅली आम्ही काढतो, मला जे जे शक्य आहे ते मी करत असतो, तुम्ही करतात त्याला माझा मनापासूनचा पाठिंबा आहे. पण एक दिवस असा येईल की पूर्ण रमाई महोत्सव आम्ही एवढ्या ताकदीने करू, एवढ्या ताकदीने करू की वि-, वि-, जगातले लोक बघतील की रमाईचा महोत्सव खूप जोरदार आहे. आपण नंतर बसू, या स्टेजवर काय बोलण्यात अर्थ नाही आहे, पण एवढा शब्द देतो की रमाई आंबेडकरांची जयंती मोठ्या थाटामाटात आपण एक, अ, नक्की सुरू करू, एवढा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. रमाईला आदराची श्रद्धांजली अर्पण करतो. या ठिकाणी कोणाच्या भावना दुखावल्या असतील, कोणाचं मन दुखावलं असेल, दुखावलं तर दुखावलं, मला काही घेणं देणं नाही आहे, जे मला खरं वाटतं ते मी बोललो, एवढं बोलतो, थांबतो. जय भीम.